नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज सध्या तुम्ही बघू शकता हळद पिकामध्ये सध्या आता फुटवे निघण्याची अवस्था चालू आहे आणि साधारणतः हळद पिकाला 90 ते 100 दिवस हे सरासरी सर्व शेतकऱ्यांचे पूर्ण झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या घरच्या हळदीच्या प्लॉटमध्ये आलेले आहेत. बघू शकता आज आपल्या हळदीला एकच खताचा डोस तर पण दोन वेळेस विभागून दिला होता. काही काही कारणास्तव आपल्या हळदीची यावर्षी सोय करणं आपल्याला झाली नाही. एक फक्त कणसड लागू नये म्हणून सुरुवातीला स्टार्टिंगला आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये एक ड्रिचिंग घेतली होती दोन्ही साईडनं बुडावरती आणि एक खताचा डोस दोन वेळेस, एकच डोस दोन वेळेस या प्रमाणात आपण आपल्या हळदीचं व्यवस्थापन केलेलं आहे. सध्या आता हळदीला आता दोन्ही पाण्यामुळं काही त्याच्यानंतर खत देणं झालं नाही आणि काही कारणास्तव माणसाच्या अभावामुळं आपल्याला हळदी पिकाला कुठलाही खताचा डोस, वाढीचा ड्रिचिंग आणि कुठलीही ड्रिचिंग झाली नाही. तरीही आपण जो काही आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण खताचा डोस सांगितला होता, त्याच्यामध्ये आपण 24-24-0, potash, ammonium sulphate, Gronutrica kit, silicon आणि मायकोरायझा जे की ग्रोफायटान ही जी माहिती दिली होती तोच खताचा डोस आपण लाईव्ह घेताना आपल्या प्लॉटला टाकताना त्याचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकला होता आणि त्याचेच रिझल्ट हे आपण आपल्या ह्याच्यावर दाखवलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकच डोस दोन वेळेस विभागून न पडल्यामुळे दोन वेळेस विभागून टाकला होता आणि त्या डोसवरती आज आपली हळदी चांगल्या कंडिशनमध्ये उभी आहे आणि चांगल्या प्रकारे फुटवे शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटला तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही बघू शकता, फुटवे दाखवा खाली, हे बघू शकता कशा प्रकारे फुटवे निघणं चालू आहेत. तरी याला अजून कुठलेही आपलं 6-55-16 अग्रोटेकचं जे की फुटव्यासाठी काम करतं, ग्रोजो मिक्स, हर्मॅक्स हे प्रोडक्ट अजून सोडायचे राहिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच की बऱ्याच शेतकऱ्यांचे मला कॉल चालू होते की आता पाणी उघडण्याची शक्यता आहे, बरेच दिवस झाले हळद पिकाला खत व्यवस्थापन गेलेलं नाही, तिसरं खत व्यवस्थापन काय द्यावं, कशा प्रकारे व्यवस्थापन करावं, त्याची माहिती हे आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पहिल्या वेळेस जे खताचा डोस साधारणतः मला तर वाटते बऱ्याच शेतकऱ्यांचा गेलेला नाही, त्यामुळं आता फुटवे निघण्याची अवस्था चालू आहे. नाहीतर आता तिसरा खताचा डोस जर म्हणलं तर आपण 10-26-26 हाही दिला असता. पण ज्या शेतकऱ्यांचं DAP गेलेलं आहे, पोटॅश गेलेलं आहे, या सगळं आपण जो खताचा डोस सांगितला होता दुसरा तो प्रमाणात जर गेला असेल तर त्या शेतकऱ्यांनी यावेळेस 10-26-26 प्रति एकरी 75 किलो, ग्रोन्यूट्रिया किट 50 किलो किंवा 28 किलो या दोन्हीपैकी घेतले तरी चालते. सोबतच शेतकरी मित्रांनो, सध्या मुळ्या बऱ्याच डॅमेज झालेल्या आहेत पाण्यामुळं, त्याच्यामुळं ग्रोफायटान हे 4 किलो तुम्ही याच्यामध्ये घ्यायचं आहे. तसेच अमोनियम सल्फेट 25 किलो हेही घेऊन टाका, त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. कारण ज्या हळदी पिकाची वाढ नसेल किंवा नायट्रोजनची कमतरता भासते त्यामुळं अमोनियम सल्फेट 25 किलो, 10-26-26 75 किलो आणि तुमच्या जर जर आपल्या बजेटनुसार तुम्ही त्याच्यामध्ये पोटॅश एकरी 25 किलो घेऊ शकता. या प्रमाणात सगळं मिक्स करून आणि त्या सिंगल सुपर फॉस्फेट 50 किलो घ्या आणि याचं सगळं मिश्रण करून आपण दोन्ही सऱ्याच्या मध्ये टाकून नंतर त्याला आपण जे हे मारतो, भर मारतो, ते भर मारायचे, जेणेकरून आता मुळ्या आपल्या तुम्ही बघू शकता मुळ्या कशा बेडच्या खाली आलेल्या आहेत. अशा हे दसोर पांढऱ्या ह्या मुळ्या आहेत, या मुळ्याला आपल्याला ताबडतोब हे खत त्याला भेटून जाईल. तर मधामध्ये खत टाकता येत नाही दोन्ही तासाच्या मधात आणि टाकून फायदाही नाही, त्यामुळे आता हे खत असं टाकायचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या याच्या आधी DAP टाकलेलं नाही किंवा आता फुटव्याची अवस्था, फुटवे कमी आहेत त्या शेतकऱ्यांनी, ज्या हळद पिकाला फुटवे कमी आहेत त्या शेतकऱ्यांनी DAP एकरी 75 किलो, अमोनियम सल्फेट 25 किलो, पोटॅश 25 ते 50 किलो आणि सिंगल सल्फेट सुपर फॉस्फेट 50 kilo आणि ग्रोन किट 28 किलो किंवा 50 किलो या प्रमाणात घेऊन आणि सोबत मायक्रोरायझा हे 4 किलो घ्यायचं आहे. या प्रमाणात घेऊन आपण आपल्या हळद पिकाला खत व्यवस्थापन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्या हळद पिकाची क्वालिटी ही चांगल्या प्रकारे तुम्हाला तयार झालेली दिसून येईल. चांगल्या प्रकारे फुटवे निघताना तुम्हाला दिसून येतील. आपण जो पहिला खताचा डोस दिला होता त्या एका खताच्या डोसवरती या हळदीची क्वालिटी आतापर्यंत शेतकरी मित्रांनो टिकून आहे. कारण आपण त्या खताच्या डोसमध्ये माहिती अशी सांगितली होती की 24-24-0 ammonium sulphate, potash, silicon, mycorrhiza हे सर्व एकत्रित मिश्रण करून दिला होता. एवढा स्ट्रॉंग खताचा डोस झाला होता की त्या खताच्या डोसवरती काही कारणास्तवामुळं आपल्याला याला कुठलं व्यवस्थापन दुसरं देता नाही आलं, पण त्या एकाच खताच्या व्यवस्थापनावर आपली हळद आतापर्यंत टिकून आहे. तर त्या शेतकरी मित्रांनो, बरेच काही जणांचं आपल्याला ऑब्जेक्शन आलं होतं की तुम्ही 24-24 सोबत अमोनियम सल्फेट देता, हे देता, ते देता. पण शेतकरी मित्रांनो, त्या खताच्या डोसवरती आपण स्वतः, मी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघू शकता, मी स्वतः प्रॅक्टिकली प्रयोग करतो, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन रिझल्ट बघतो आणि त्यानंतरच आपण माहिती सांगतो. जे खताचा डोस आपण सांगितला होता तेच खताचा डोस चांगल्या प्रकारे मांडलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी तो खताचा डोस टाकला आणि त्याच खताच्या डोसवरती शेतकऱ्यांच्या हळदी आजही त्याच क्वालिटीमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला दिसून येत आहेत. मी याच्या आधी आज सकाळीच एक व्हिडिओ टाकलेला आहे की कणसडीचा हळद पिकाला कणसड म्हणजे जे काही फुटवे मरतात त्या फुटव्याचा व्हिडिओ टाकला होता. त्याची रिझल्ट आपल्याला जबरदस्त आलेली, त्याची माहिती आपण त्या यूट्यूब चॅनलवरती दिलेलीच आहे. त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आता सध्या फुटव्याची निघण्याची अवस्था चालू आहे आणि या फुटव्याच्या निघण्याच्या अवस्थेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी ड्रीप टाकलेले किंवा ड्रिचिंग शक्य असेल त्या शेतकऱ्यांनी 6-55-16 प्रति एकर 2.5 किलो आणि ग्रोजो मिक्स 5 लिटर, ज्या शेतकऱ्यांच्या हळदीची वाढ झालेली आहे त्या शेतकऱ्यांनी 6-55-16 सोबत हॉर्मॅक्स 450 ml घेऊन याला ड्रिचिंग करायची. ज्या शेतकऱ्यांच्या हळदीला तुम्ही बघू शकता, ज्या हळदीला फुटवे कमी आहेत त्या शेतकऱ्यांनी 6-55-16 2.5 किलो आणि हॉर्मॅक्स 450 ml जर घेतलं तुम्हाला 8-10 दिवसानंतर त्या हळदीला जबरदस्त असे फुटवे आणि क्वालिटी तिची तयार झालेली तुम्हाला दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.